जय श्रीराम मित्रांनो, Ogale Fitness Coachच्या YouTube चॅनलमध्ये हार्दिक स्वागत आहे. आज खूप महत्वाचा एक विषय घेऊन आलेलो. जे पण वेट लॉस करता, फॅट लॉस करताय, ते ग्रीन टी हे यूज करत असतात. पण ती कुठली यूज करावी, Loose Leaf पत्तेवाली यूज करावी का टी बॅगवाली यूज करावी, याबद्दल मी तुम्हाला सांगणार आहे. तर मित्रांनो, एक तुम्हाला सांगतो मी आता, सर्वात पहिले काय असतं, तुमच्याकडे कमी वेळ आहे तर तुम्ही टी बॅग यूज करू शकता आणि तुमच्याकडे थोडाफार प्रमाण 5-10 मिनिटं आहेत तर तुम्ही Loose Leaf use करू शकता. सर्वात पहिले Loose Leaf सांगतो मी तुम्हाला, म्हणजे पत्तेवाली सांगतो. ही कशा पद्धतीने असते, ही या पद्धतीने असते, हिचे पानं असतात, बरोबर आहे. आता कुठल्या कंपनी यूज करायची तर तुमच्यावर करा, मी कुठल्या कंपनीचं एक ॲडव्हर्टाईज करत नाही, तुम्हाला जी वाटेल ती तुम्ही यूज करू शकता. पण Loose Leaf ना मित्रांनो काय असते माहिती का, ही कमी प्रोसेसिंग केलेली असते, म्हणून ही चवीला उत्तम असते आणि हिचे फायदे खूप चांगले असतात. आणि याच्यामध्ये अँटीऑक्सिडंट चांगल्या प्रमाणे असतो, म्हणजे तुम्हाला जो रिझल्ट वगैरे कुठल्याही गोष्टी तर लवकर भेटत असतो. आणि जेव्हा तुम्ही उकळता ना, तिच्या चव सुगंधामुळे आणि तुम्हाला फॅट बर्निंग वेट लॉसला लवकर तुम्हाला.